काका, कसे काय आले तिकडं?
आलो ना.
हा?
मकर संक्रांत.
मकर संक्रांत.
भेटायचे ना सगळ्यांना.
काय काय आणलं बाई आजींना?
आणलं नाही काय? काय काय आणलं आजींना? साबण, तेल, व्हॅसलीन, नंतर तिळाची वडी, तिळाची वडी सगळं आणलं ते.
आई, माझ्या आजी लोकांचं मी छान छान वाण भेटलेलं आहे.
आहे का नाही, आहे का नाही? सगळं सगळं कामाचं आहे.
बरं.
व्हॅसलीन कामाचं आहे, सगळं कामाचं आहे, सगळं कामाचं आहे.
बरं बरं बरं.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ खायचं आणि गोड राहायचं.
तुला म्हणजे हा.
हां.
ये पुढे चल, पुढे चल. चल. हे घ्या.
हो.
हे.
हळदच लावून.
चला.
केस वावर.
हा, केस आवड. चल पुढे चल. ठीक आहे, ठीक आहे. अरे तिला नाही दिलं होय. हा?
होय.
हे धर. असं कोणी आहे?
हो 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 बारकी.
हा, मग तुला आली ना बाई.
छान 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 छान.
हा. ठीक आहे.
विभावरी ताई, विभावरी ताई, तुझ्यातली वडी मला दे काय?
हा.
देणार ना?
त्यांना.
माऊली, तिळगुळ घ्या. जय हरी, बस पलंगावरी.
ठीक आहे. जय हरी, जय हरी. दे. ते या पुढे पुढे लावून ते लावून ना. ओके.
मजा आहे बाबा. हळदी कुंकू म्हटलं किंवा तिळगुळ म्हटलं, बायकांचीच मजा जास्त राहते.
आपल्या सणाला बायकांची असल्याशिवाय काय
चला, कांता दिल तू थांब जरा. चालेल का?
खा, तिळगुळ घे.
हां, चला पुढे.
गोड बोल.
पुढे, पुढे कांताजी.
आमचा तिळगुळ सांडू नको. आमच्या संग भांडू नको.
तेल, व्हॅसलीन, तिळाची वडी. हा? हा, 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 हा. बरं झालं, बरं झालं, चला.
नाही, फार मोठी आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, असू दे. थांब, थांब इथे. हे घ्या. चालेल ना?
आता काका, तुमच्या दोन लेकी राहिल्यात आजूबाजूला, लेकी नाही देऊन टाकता?
देतो ना, देतो ना, देतो ना. ठीक आहे. चल.
काकांचा सर्वात वेगळा वाण आहे आणि रोज लागणारी गोष्ट.
रोज लागणारी वस्तू असते.
हा.
ठीक.
माहिती आहे सगळं म्हणले ना.
इथं.
छान छान.
Best, best, best.
काय म्हणतेस माऊली? हॅपी संक्रांत सर्वांना, आहे की नाही?
बरं झालं, आता फोटो घे.